नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे गोविंद फळाची भाजी किंवा वाघाट्याची भाजी. हे वाघाटे असे असतात. हे आतले बिया काढून घ्यायचे सर्व, बारीक कापून घ्यायचे असे. कढई गरम करायला ठेवला आहे. एक पळी तेल घालूया. तेल गरम झालं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चार पाच लसूण पाकळ्या, कढीपत्ता आवडीनुसार, एक नग बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा आता लालसर झालेला आहे. अर्धा चमचा हळद, मसाला तिखट एक चमचा, बारीक चिरलेला वाघाटा घालायचा आहे. हे पाच सहा नग आहेत. कोथिंबीर आवडीनुसार परतून घेऊया. वाघाटा घातल्यानंतर दोन मिनिटं भाजी परतून घेतलेली आहे. याच्यामध्ये भिजवलेली ही मटकी डाळ आहे, एक छोटी वाटी आहे, परतून घेऊया. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ, अर्ध वाटी पाणी घालूया. मिक्स करूया. मंद आचेवर पाच मिनिटं शिजवून घेऊया. कोथिंबीर आवडीनुसार. वाघाट्याची भाजी तयार झाली आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासासाठी साबुदाणा पोहे चिवडा. हे साबुदाणा पातळ चिवडा आहे. ह्याला थोडं भाजून घेऊया तेल घालून. एक पळी तेल घालून भाजून घ्यायचं. अलगद हाताने भाजून घ्यायचं. आता भाजून झालेलं आहे, याला काढून घ्यायचं. तेल, खोबऱ्याचे काप हे लालसर तळून घ्यायचं. काढू याला, लाल तळून झाले. शेंगदाणे तळून घ्यायचे.
शेंगा भाजून झाले, त्याला काढूया आपण. हिरवे मिरचीचे काप, हिरवे मिरची कडक तळून घ्यायचे. मिरची आता तळून झालेली आहे, याला काढूया. चवीनुसार पिठी साखर, चवीनुसार मीठ. ह्याला अलगद ह्याच्याने मिक्स करून घेऊया, वर खाली करून घेऊ. थंड झाल्यावर हाताने पण करू शकतो. आता तयार झाले आहे उपवासाचा पोह्याचा चिवडा. हे दहा पंधरा दिवस टिकतो, बरणीमध्ये घालून ठेवायचं. हे रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. राजगिऱ्याची शिरा. सर्वप्रथम राजगिरा कढईमध्ये भाजून घेऊया. राजगिरा मंद आचेवर कलर बदलेपर्यंत किंवा लाह्या होईपर्यंत भाजून घ्यायचं. राजगिरा व्यवस्थित भाजल्यानंतर मिक्सरमध्ये घालून जाडसर बारीक करून घ्यावे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचा तूप घालून त्यात काजू आवडीनुसार, बदाम आवडीनुसार, चारोळी आवडीनुसार, तुमच्या आवडीनुसार प्रमाण घालून भाजून घेऊ शकता. त्यानंतर राजगिरा रवा तुपात एक मिनिट लालसर परतून घेणे. त्यानंतर कढईमध्ये गरम पाणी घातलं आहे. त्याऐवजी तुम्ही पाणी किंवा दूध घातलं तरी चालेल. मी सध्या पाणी घालत आहे. मनुके आवडीनुसार राजगिरा शिजत असताना किंवा शिजून झाल्यावर घालूया, कारण आधी घातल्यावर मनुका मऊ पडतात.
आता आपण साखर घालत आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ पण घालू शकता. त्यानंतर विलायची पावडर अर्धा चमचा दोन मिनिट व्यवस्थित परतून घेणे. आता तयार झाले पौष्टिक राजगिरा शिरा. हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले कमेंट करायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपीज या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.